हॅलो फ्रेंड्स, तर मस्त गरमागरम भाकरी आणि आज बनवते कुरडईचा भुगा. तर आईने इथे मस्त चुलीवरती एकदम खरपूस अशा बाजरीच्या भाकरी बनवल्या. त्यानंतर कुरडईचा भुगासुद्धा एकदम छान असा बनवलेला होता रात्रीच्या जेवणामध्ये. तर चला कुरडईचा भुगा कसा बनवायचा आपण हे आज बघूया. तर इथे कुरडया घेतलेल्या आहेत, ह्या अर्धा तास पाण्यामध्ये भिजवत ठेवलेल्या होत्या. त्यानंतर पाणी काढून टाकलं आणि अशा प्रकारे भिजलेल्या. त्यानंतर या 2-3 मोठे कांदे चिरून घेतले. त्यानंतर हे वाटण तयार करून घेतलं, लाल मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाण्याचं ओबडधोबड जरा पाट्यावरती वाटलं, त्यामुळे एकदम भारी झालं. त्यानंतर भाकरी मस्त खरपूस चुलीवरती भाजून घेतल्या. त्यानंतर भाकरी झाल्यावरती कढाई ठेवली, चुलीवर तेल टाकून घेतलं, त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की यामध्ये आई काय टाकणार आहे आपण हे बघूयात. भाकरी मस्त तयार झालेल्या आहेत, एकदम खरपूस अशा चुलीवरच्या भाकरी बघू शकता किती छान दिसत आहेत, एकदम मस्त अशा पापुद्रासुद्धा एकदम मस्त छान झालेला आहे. त्यानंतर मोहरी तडतडल्यावरती त्यामध्ये लगेच कांदा टाकून घेतलेला आहे आणि चुलीवरच्या जेवणाची चव ही खूपच छान लागते, खूप मस्त जेवण असतं. कुरडईचा भुगा तर अप्रतिम लागतो बाजरीच्या भाकरीसोबत. आणि रात्रीच्या जेवणामध्ये गावाकडे साधंच जेवण असतं, भाकरी आणि भाजी, भात वगैरे जास्त बनवत नाही, दिवसा वगैरे असतो, परंतु रात्रीच्या जेवणामध्ये हलकं फुलकं जेवण असतं आणि जेवणसुद्धा लवकरच असतं. 8च्या दरम्यान सगळे जेवण वगैरे करून जिकडे तिकडे झोपलेले असतात. त्यानंतर कांदा थोडासा परतला, त्यामध्ये हळद टाकून घेतली, मस्त परतून घेतलं परत. त्यानंतर यामध्ये जे कुरडई घेतलेली होती भिजून भुगा तो यामध्ये टाकून घ्यायचा आणि लाल मिरचीची कुरडईची भुग्याची भाजी खूपच छान लागते. त्यानंतर सगळं परतून घेतलं व्यवस्थित असं आणि त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं पाटा वरवंट्यावरती ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने भाजी खूपच टेस्टी बनते. चुलीवरचं जेवण, पाट्यावरचं वाटण एकदम चविष्ट जेवण बनतं. बाजरीच्या भाकरी तर अप्रतिम झालेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये वाटणसुद्धा टाकून घेतलं, खूपच छान अशी चव आली होती. तर माहेरी गेलं की आईच्या हातचं जेवण खाऊन खरंच मन तृप्त होतं, खूपच टेस्टी जेवण असतं आणि ते पण चुलीवर केल्यामुळं एकदमच मस्त लागतं. तर मस्त कुरडईचा भुगा आणि वाटण एकत्र करून घेतलं. थोडा वेळ परतल्यानंतर आपली भाजी जी आहे कुरडईच्या भुग्याची ती तयार होते. तर बघू शकता इथे मस्त अशा आपला कुरडईचा भुगा तयार झालेला आहे. एकदम चविष्ट अशी भाजी आपली इथे तयार झाली आहे. टिफिनसाठी तर एकदम छान पर्याय आहे. तर बाजरीच्या भाकरी गरमागरम आणि कुरडईचा भुगा.